ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिकेला अध्यात्मशास्त्र म्हटले, पण ज्या गीतेवर माऊलींनी ही टीका लिहिली ती गीता सुद्धा शास्त्र आहे असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. भगवंतांचं वचन आहे, इदम गुह्यतमं शास्त्रम इदमुक्तम मयानघ. हे अनघा, हे निष्पाप अर्जुना, हे गुह्यतम शास्त्र तुझ्यासाठी मी प्रगट केलेलं आहे, तुला हे गुह्य शास्त्र मी उलगडून सांगितलेलं आहे. हे अध्यात्मशास्त्र श्रेष्ठांबरोबर सामान्यातल्या अतिसामान्यांचं कल्याण करणारं असं शास्त्र आहे. शास्त्र प्राधान्यानं दोन प्रकारची असतात. एक प्रायोगिक शास्त्र, ज्याच्यामध्ये पदार्थ विज्ञान आलं, ज्याच्यामध्ये रसायन आलं, अशी जी शास्त्र असतात त्यांना प्रायोगिक शास्त्र म्हणतात. या प्रायोगिक शास्त्रामध्ये प्रत्येक प्रयोगानंतर पूर्वी केलेल्या प्रयोगामध्ये काहीतरी भर घालायला वाव असतो. दुसऱ्या प्रकारची जी शास्त्र असतात ती फार वेगळी असतात. त्याला म्हणतात विचारशास्त्र किंवा अध्यात्मशास्त्र, फिलॉसॉफिकल. ही जी तत्वज्ञानाच्या बैठकीवर आधारलेली शास्त्र असतात त्यांचं सामर्थ्य लोकविलक्षण असतं. कोणत्याही कालामध्ये, कोणत्याही स्थळी, कोणत्याही मानवाला सार्वत्रिक सारखा जे अनुभव देतं त्याला अध्यात्मशास्त्र म्हणतात. आणि गीता आणि गीतेवरची टीका असलेली भावार्थ दीपिका उर्फ ज्ञानेश्वरी अध्यात्मशास्त्र आहे. तत्वज्ञान असो, काव्य असो, रससिद्धी असो, अलंकार असोत, या सर्व गोष्टींचा विचार केला तरी ज्ञानेश्वरीसारखा अभूतपूर्व ग्रंथ दुसरा सापडणार नाही.
माऊलींनी प्रत्येक पदाचा झाडा ज्ञानेश्वरीमध्ये दिलेला आहे. गीतेचं प्रत्येक पद त्यांनी उलगडून दाखवलेलं आहे आणि ते उलगडून दाखवत असताना कौतुक असं केलेलं आहे की जणू सोन्याला सुगंध यावा असं कौतुक ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे. कुणीतरी म्हणे एक महापंडित ज्ञानेश्वरीचा अनुभव घ्यायला बसले. विचार करत होते की ज्ञानेश्वरीचं इतकं कौतुक का केलं जातं, जरा अभ्यास तरी करूया आणि यातल्या महत्त्वाच्या जेवढ्या ओव्या असतील त्यांना खुणा तरी करूया. म्हणून माऊलींनी प्रारंभ असा केला, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. माऊलींनी भावार्थ दीपिकेचा जो प्रारंभ केलाय ती पहिलीच ओवी पंडितांना इतकी आवडली त्यांनी खूण केली. दुसरी ओवी तीही आवडली, खूण केली. एक दोन अध्याय वाचून झाले आणि मग त्या महापंडितांच्या लक्षात आलं की अरे अवघीच ज्ञानेश्वरी गोड आहे, कारण प्रत्येक ओवीवरच खूण पडलेली होती. ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात अमृताची धार आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात कल्पतरू आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात चिंतामणी आहे. ज्याला जे जे हवं ते ते ज्ञानेश्वरीमधून त्याला मिळेल असं ज्ञानेश्वरीचं अलौकिक सामर्थ्य आहे. कर्ममार्गाने जाल तर निष्काम कर्मयोग ज्ञानेश्वरी आपल्याला शिकवेल. भक्तिमार्गानं जाल तर ज्ञानोत्तर भक्ती आपल्याला ज्ञानेश्वरी सांगेल. योग मार्गाने जायचं असेल तर अष्टांग योगाची, राजयोगाची सगळी रहस्य ज्ञानेश्वरी आपल्यापुढे प्रगट करेल. आणि ज्ञानमार्गाने जायचं असेल तर आत्मज्ञानाचं सगळं रहस्य, सगळा खजिना त्या उपासकापुढे, साधकापुढे ज्ञानेश्वरी उलगडून दाखवेल. असं अलौकिक सामर्थ्य ज्ञानेश्वरीच्या ठाई आहे. माऊलींनी ज्या वेळेला भावार्थ दीपिका लिहायला घेतली, परंपरेनं आपल्याकडे संकेत असा आहे की सर्वप्रथम मंगलाचरण करायचं आणि म्हणून माऊलींनी सुद्धा मंगलाचरण केलं आणि पहिलं नमन केले जो सुखकर्ता आहे, जो दुःखहर्ता आहे, जो विद्यादाता आहे, जो विघ्नहर्ता आहे, अशा अलौकिक गणेशाला त्यांनी पहिलं वंदन केले आणि त्याला म्हटले ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या. कौतुक असं केलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की या गणेशाची सगळी जी मूर्ती आहे ही मूर्ती म्हणजे जणू काही वेद आहेत. काय कौतुक आहे पहा, सगळी गणेशाची मूर्ती म्हणजे वेद स्वरूपच. बर, आता ही केवळ गणेशाची मूर्ती आहेच असं नव्हे, तर ती प्रतिकात्मक आहे आणि त्याच्यामधून नानाविध प्रकारचे अर्थ आता प्रगट होणार आहेत. आणि म्हणून ना माऊली आम्हाला असं सांगते की स्मृती अंगावरचे अलंकारही आहेत, अष्टादश पुराणही वस्त्र आहेत आणि त्यातून प्रगट होणारे अर्थसुद्धा आहेत.
माऊली म्हणते की दोन्ही कान जे आहेत, एक पूर्व मीमांसेचा आहे गजाननाचा, दुसरा उत्तर मीमांसेचा आहे. गंडस्थळावर जे दोन उंचवटे आलेले आहेत त्यातलं एक द्वैत आहे आणि दुसरा अद्वैत आहे. काव्य असो, नाटकं असोत, त्याच्या किंकिणणाऱ्या मधुर नाद करणाऱ्या अशा मणिमेखला कमरेभोवती या गजाननानं बांधलेल्या आहेत. असं अत्यंत सुघड आणि सुंदर रूप या गजाननाचं ज्ञानेश्वर महाराज एका ओवीमध्ये प्रगट करतात. ते म्हणतात की पाश अंकुश म्हणजे वैशेषिक आणि न्यायदर्शन या गजाननाने प्रगट केलेली आहेत. अद्वैत दर्शन ज्याच्यामधून प्रगट होतं तो ब्रह्मरसाचा मोदक यांनी आपल्या हातामध्ये साक्षात धारण केलेला आहे. बौद्ध मताचं खंडन करणारा त्यांनी जो दात एक मोडलेला हातामध्ये धारण केलेला आहे तोच पातंजल योगरूप स्वरूप दा आपल्याला दाखवणारा आहे. त्याच्या जोडीला निरीश्वरवादी सांख्य आणि त्याच्या पलीकडे असलेलं जे काही सगळं तत्वज्ञान आहे ते वरदहस्त आणि अभयहस्त घेऊन आपल्या समोर प्रगट झालेलं आहे. अशी षडदर्शनं सहा हातांच्या रूपानं या गणेशाने आपल्याला दाखवलेली आहेत. म्हणून माऊली म्हणते, देवा तूची गणेशू सकल मती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारिजोजी. हा निवृत्तीचा दास, निवृत्तीचा साक्षात पुत्र परंपरेनं नाथ परंपरेमध्ये असलेला म्हणजे ज्ञानेश्वर, म्हणजे सगळ्यांची माऊली तुम्हा आम्हा सगळ्यांना सांगतात की अवधारिजोजी, सावधान व्हा आणि ऐका बरं. माऊलींनी कौतुक असं केलं की गीतेवर अनेक आचार्यांनी टीका लिहिल्या, भाष्य लिहिली, त्यांना आचार्य पदवीही प्राप्त झाली. पण माऊलींनी कौतुक असं केलेलं आहे की गीतेवरचं टीका भाष्य ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलं, इतरांना आचार्य पदवी मिळाली आणि ज्ञानेश्वर महाराजांना मात्र माऊली पदवी मिळाली. ज्ञानेश्वरी हीही माऊली आणि ज्ञानेश्वर महाराज ही सुद्धा माऊलीच, असं अलौकिक कौतुक जगात अन्यत्र कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही, असं कौतुक ज्ञानेश्वर महाराजांनी केलेलं आहे. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती म्हटले तुकाराम महाराजांनी. त्याचं मूर्तिमंत उदाहरण पाहायचं म्हणजे ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेली भावार्थ दीपिका आहे. अकार उकार मकार ज्याच्यामध्ये एकवटलेले आहेत ते शब्द ब्रह्म माझ्या गुरुजींच्या कृपेनं मला कळलं, असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. आणि मग या गजाननाला वंदन केल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांनी वंदन केलेलं आहे ते शारदेला. किती गोड केलेलं आहे पहा. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. ही शारदा विश्वमोहिनी आहे, ही अभिनव वाघ विलासिनी आहे, ही चातुर्यार्थ कला कामिनी आहे. म्हणजे विलासिनी आहे, कामिनी आहे, मोहिनी आहे, पण ती विश्वात्मक आहे असं माऊली आम्हाला सांगते. कारण माऊलींचा अवघा विचार हा विश्वात्मकच आहे. ती नवनवोन्मेषशालिनी आहे आणि नवरस निर्माण करणारी आहे. तिला मी वंदन करतो आणि तिच्याच प्रेरणेनं हा ग्रंथ निर्माण करतो. पण माझं खरं अधिष्ठान कोणतं आहे? माऊली म्हणतात, मज हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणूनी विशेषे अत्यादरू विवेकावरी. हा संसाराचा पूर भवसागर ओलांडायला कठीणच, पण माझ्यावर कृपा माझ्या गुरूंनी अशी केलेली आहे, निवृत्तीनाथांनी माझ्यावर अशी कृपा केलेली आहे की ज्याच्यामुळे मी त्या सद्गुरूला हृदयामध्ये धारण केलं. आता हृदय आपुले चौफाळूनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची, असं स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी अत्यंत कौतुकानं म्हटलेलं आहे. म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. ही विवेकाचीच गोष्ट आहे. गीता असो, भावार्थ दीपिका असो, ही विवेकानं विचाराने सांगितलेली गोष्ट आहे. आता ती ज्याच्यावरून तयार झाली ती महाभारतामध्ये आलेली आहे गीता, आणि त्या गीतेवरचं टीका भाष्य ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलं. हे महाभारत, ही गीता कशी आहे? आता अवधारा कथा गहन, जे सकळा कौतुका जन्मस्थान, की अभिनव उद्यान विवेक तरूचे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात महाभारत आणि गीता म्हणजे साक्षात विवेक रूपी तरू, म्हणजे वृक्ष ज्याच्यामध्ये आलेले आहेत, असं सुंदर उद्यान आहे. ना तरी सर्व सुखांची आदी, जे प्रमेय महानिधी, नाम नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण हे. याच्यामध्ये नवरस प्रगट झालेले आहेत आणि सर्व सुखांची ही आदी आहे असं माऊली म्हणते. की परमधाम प्रगट सर्व विद्यांचे मूळ पीठ, शास्त्रा जाता वसिष्ठ अशेषांची महाभारत आणि गीता म्हणजे सर्व विद्यांचं मूळ पीठ आहे. ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सर्व धर्मांचे हे माहेर आहे, सज्जनांचे जिव्हार आहे, हे लावण्य रत्न भांडार आहे, प्रत्यक्ष शारदेनं प्रगट केलेलं. आणि म्हणून हे महाभारत आणि त्यात आलेली गीता कथा अत्यंत थोर आहे. ही कशी आहे? ज्ञानेश्वर माऊलींनी सगळ्याच ओव्या अत्यंत गोड लिहिल्या आहेत, पण त्यातली एक ओवी फार फार गोड लिहिली. ते म्हणतात, येथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले, आणि सौभाग्य पोखले सुखाचे येथ. इथं चातुर्य शहाणं झालं आणि प्रमेय रुचीस आलं. प्रमेय म्हणजे सिद्धांत बरं का. गीतेनं एक एक श्लोक म्हणजे एक एक सिद्धांत लिहिलेला आहे, त्याला गोडवा प्राप्त झालेला आहे, त्याला रुची आलेली आहे आणि इथं सौभाग्य सुख अत्यंत परिपुष्ट होऊन गेलेली आहेत असं ज्ञानेश्वर महाराज सांगतात. आता ही ज्ञानेश्वरी कुणी बरं श्रवण करावी? ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहो अर्जुनाची या पाती जे परिसणया योग्य होती तीही कृपा करुनी संती अवधान द्यावे. अवघडच झालं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्याचा अधिकार अर्जुना एवढा आहे त्या संतांनी आता अवधान द्यावं. आणि मी टीका भाष्य हे गीतेवर लिहिलेलं आहे भावार्थ दीपिकेचं, ते सानंद त्यांनी आपल्या हृदयामध्ये धारण करावं. ज्ञानेश्वर महाराज किती विनम्र. माऊलीची विनम्रता आणि विनय केवळ अजोड अतुल. आणि म्हणून माऊली काय म्हणते, लहान मुलं बोबडे बोल बोलतात आणि त्याचा आनंद, त्याचा गौरव इतका अंतःकरणात साठतो तो आई वडिलांच्या. तसंच आपण मला सांभाळून घ्यावं असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जैसा स्वभाव माय बापांचा, अपत्य बोले जरी बोबडी वाचा, तरी अधिकची तयाचा संतोष आथी. मुलगा बोबडा बोलला की आईवडिलांना जास्तीच आनंद होतो. तेव्हा आता मी जे बोलेन त्याचा संतोष माना आणि ही गीता कथा भावार्थ दीपिकेच्या रूपाने आपल्या चित्तामध्ये धारण करा असं माऊली सांगते.
माऊलींना जाणीव आहे की मुळामध्ये गीता कथा किती अवघड, सातशे श्लोकामध्ये सगळं तत्वज्ञान भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या माध्यमातून जगाला दिलं. म्हणून माऊली म्हणते की टिटीभू चाचूवरी मापसुये सागरी मी नेणतू त्या परी असं ते येथ. अहो मी केवढं धाडस करतोय की एका टिटवीनं म्हणे सागराच्या तीरावर अंडी घातली आणि ती बेडकानी समुद्रामध्ये लिहिली. तेव्हा टिटवी ते जोडपं जे होतं त्यांनी विनंती केली सागराला की हो आमची अंडी परतून द्या. सागराने दिली नाहीत. त्यावेळेला चोचीनं त्यांनी सगळा समुद्र हा रिकामा करायचा प्रयत्न केला. माऊली म्हणते मी सुद्धा तसंच धाडस करतोय बरं, म्हणून माझ्या हातून काही उणीव असेल सांगण्यामध्ये तर ते पूर्ण करून घ्या, माझ्याकडून अधिक काही सांगलं सांगितलं गेलं असेल तर ते कमी करून घ्या, ही माझी तुम्हाला प्रार्थना आहे बरं. श्रोतुवर्गाला ते साक्षात परमेश्वर समजतात. गीता कथाच मोठी नाट्यमय आहे. कौरव आणि पांडवांची सगळी सेना समोरासमोर उभी राहिलेली असताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला घेऊन कुरुक्षेत्राच्या रणांगणावर आले आणि ते आलेले असताना ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू सारथी शारंगधरू अर्जुनेसी. ज्याच्या ध्वजस्तंभावर प्रत्यक्ष हनुमान आहे, जो शंकराचं रूप आहे आणि सारथी साक्षात भगवान श्रीकृष्ण आहे, अशा अर्जुनाचा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये येऊन उभा राहिला. अर्जुनाच्या रथावर हनुमान कसा आला? एकदा म्हणे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन असे संध्याकाळचे फिरायला गेलेले होते आणि त्यावेळेला अर्जुन म्हणाला की श्रीरामानी सेतुबंधन जे केलं सागरावर ते दगडानी आणि लाकडानी कशासाठी केलं? त्याच्याऐवजी त्यांनी बाणांचा सेतू बांधला असता तर किती बरं झालं असतं. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले अर्जुनाला थोडासा गर्व झालाय, आता तो कमी करायला पाहिजे. आणि म्हणून ते म्हणाले अरे त्या काळचे वानर नाही आहेत, हा पण एक वानर आहे, हनुमंत आहे, तेव्हा तू आता काय कर, तू हा सेतू बांध. हनुमंत म्हणाला मी नाही त्या सेतूवरून चालणार, का कच्चा आहे, मी चालायला लागलो तर सेतू पडेल. आणि अर्जुनाने सेतू बांधला. हनुमंत चालायला लागल्याबरोबर बाणांचा सगळा सेतू कोसळून खाली पडला. अर्जुनाचं गर्वहरण झालं, पण हनुमंताला गर्व झाला. तेव्हा भगवंत म्हटले याचंही गर्वहरण केलं पाहिजे. आणि म्हणून अर्जुनाला पुन्हा सांगितलं आता पुन्हा सेतू बांध. अर्जुनाने सेतू बांधल्यावर त्याच्या खाली सुदर्शन चक्र भगवंतानी घातलं आणि हनुमंताला म्हणाले आता उड्या मारून दाखव. हनुमंतानी उड्डाण केलं, उड्या मारल्या आणि तरी सुद्धा सेतूला काही झालं नाही. अर्जुनाचंही गर्वहरण केलं आणि हनुमंताचंही गर्वहरण केलं. त्याच्यामुळे हनुमंत शरण आला आणि अभिवचन दिलं की मी युद्धाच्या वेळेला अर्जुनाच्या रथावरच्या ध्वजावर आरूढ होईन, तसा तो झालेला आहे.
पण ज्या वेळेला अर्जुनानं सगळे आप्तेष्ट पाहिले त्यावेळेला त्याच्या मनामध्ये करुणा निर्माण झाली. माऊली म्हणते, तेथ मनी गजबज जाहली आणि आपेसी कृपा आली, तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती. अर्जुन क्षत्रिय आहे, पराक्रम गाजवणं हे त्याचं स्वकर्म आहे, पण दुर्दैवानं असं झालं की त्याच्या मनामध्ये कृपा आली, करुणा आली आणि त्याच्यामुळे वीरवृत्तीचा अपमान झाला आणि ती बाहेर पडली. काय माऊलींचे एक एक शब्द आहेत, विलक्षण सुंदर. त्याचा परिणाम झाला, देखे देह कापत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रांसी. अशी अवस्था अर्जुनाची होऊन गेली. अत्यंत उद्वेग त्याच्या मनामध्ये निर्माण झाला, त्याच्या मनामध्ये गहिवर आला आणि तो म्हणतोय, भगवंता, अरे ज्यांच्या मांडीवर आणि खांद्यावर मी वाढलो त्या माझ्या गुरुजनांना, आप्तेष्टांना, माझ्या पितामहांना मी कसं मारू? माझ्या हातून हे पाप कदापि होणार नाही बरं. आणि म्हणून अर्जुनाने युद्धाला नकार दिला. अर्जुन म्हणाला, हे कौरव भले आततायी नसोत, मी त्यांना मारणार नाही. आणि म्हणून हा जो पहिला अध्याय तो अर्जुनाचा विषाद स्वरूप आहे. वस्तुतः विषाद कधी योग नसतो, पण अर्जुनाचा विषाद असा अलौकिक होता की त्याच्यामुळे त्याचं योगामध्ये रूपांतर झालं. आहा, काय कौतुक आहे. सामान्य माणसांचा विषाद एखादी गोष्ट मिळाली नाही, दुःख झालं की निर्माण झालेला असतो. अर्जुनाचा विषाद वैश्विक करुणा मनामध्ये जागली म्हणून निर्माण झालेला होता. म्हणून आपल्याकडे एक सुंदर सूत्र सांगितलेलं आहे, त्यात असं म्हटलेलं आहे, पार्थपुत्रो विषादोस्ती वाक्कन्या परमात्मनः ताभ्याम उभाभ्याम वै जाता सा गीता लोकपावनी. काय गंमत आहे पहा की पार्थाचा पुत्र कोण, तर तो म्हणे विषाद. भगवंतांची कन्या कोण, तर वाक्कन्या म्हणजे वाणी, वाचा भगवंतांची. म्हणजे पार्थपुत्र विषाद आणि भगवंतांची कन्या वाणी यांचं लग्न झालं. आणि त्या लग्नाचा परिणाम असा झाला, ताभ्याम उभाभ्याम वै जा जाता सा गीता लोकपावनी. त्या विषाद आणि वाणीचं विवाह होऊन त्यांच्यामधून प्रत्यक्ष निर्मिती कोणाची झाली, तर त्रैलोक्य पावन करणाऱ्या गीतेची निर्माण झाली. आणि म्हणून अर्जुनाचे अनंत उपकार या सगळ्या मानवी विश्वावर आहेत. अर्जुनाला विषाद झालाच नसता तर भगवंतानी गीता सांगितली नसती. पण अर्जुनाला झालेला विषाद भगवंतानी दूर कसा केला आणि त्याला आत्मज्ञान कसं त्यांनी प्राप्त करून दिलं, याचं ज्ञान मला म्हणजे ज्ञानेश्वर म्हणतात मला निवृत्तीनाथांच्या माझ्या सद्गुरूच्या कृपेनं प्राप्त झालेलं आहे. सद्गुरू सारिखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. हे गीता तत्व आणि भावार्थ दीपिका नित्य नूतन आहे. शंकरच पार्वतीला सांगतात की पार्वती, मी तुला काय सांगू, हे गीता तत्व नित्य नूतन आहे. या नित्य नूतन गीता तत्वाला सद्गुरूच्या कृपेनं माऊलींनी आपल्या हृदयामध्ये धारण केलं. आ आ आ आ श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता कांता काय भीक मागे. मनाची या योगे सिद्धी पावे, मनाची या योगे सिद्धी पावे, सिद्धी पावे, सिद्धी पावे. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता कांता काय भीक मागे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे आ आ आ ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरु कृपे, आता उद्धरलो गुरु कृपे. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता कांता काय भीक मागे, काय भीक मागे, काय भीक मागे.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.